ज्ञानोबा माऊली तुकाराम बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठलच्या जयघोषात शिंग तुतारी ढोल ताशांच्या गजरात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये खटाव तालुक्यातील वडूज येथे श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाची श्री सिद्धिविनायक रथोत्सवानं सांगता करण्यात आली. सोहळ्याचे यंदा बेचाळीसावे वर्ष असून सप्ताह कालावधीत काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन, नामवंत व्याख्यात्यांची प्रवचने, कीर्तने, जागर असे विविध कार्यक्रम झाले. आज सकाळी हरिभक्त पारायण श्याम महाराज आनंदी यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी वाचनाची सांगता करण्यात आली. त्यानंतर हरिभक्त पारायण विजय महाराज शिंदे लोणी यांचं काल्याचं कीर्तन झालं. दुपारी साडेबारा वाजता सिद्धेश्वर कुरोली येथील हरिभक्त पारायण विलास गरवारी यांचं श्री गणेश जन्माचं कीर्तन झालं. यावेळी प्रकाश भंडारे यांचे बासरी वादन झाले. डॉक्टर वैभव भंडारे यांनी तबला वादन आणि गजानन धर्माधिकारी यांनी पेटीवादन करून साथ केली. श्री गणेश जन्माच्या कीर्तनानंतर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर मंडपातील दहीहंडी फोडण्यात आली. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पारायण मंडळाचे विश्वस्त, विविध मान्यवर आणि ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रथामध्ये श्रींची आणि श्री ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा ठेवण्यात आली. बोला पुंडलिक वरदेचा गजर करत रथोत्सव मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत वाद्यवृंद संच सहभागी झाले होते. दहिवडी कराड रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक बसस्थानक, पंचायत समिती मार्गे पुसेगाव रस्ता, जिल्हा सत्र न्यायालय, कर्मवीर नगर, भाग्योदय नगर, पेडगाव रस्ता, हुतात्मा परशुराम विद्यालय, हुतात्मा स्मारक, मुख्य बाजारपेठ, शेतकरी चौक मार्गे रात्री उशिरा ही मिरवणूक श्री सिद्धिविनायक मंदिराजवळ पोहोचली. रथोत्सवानिमित्त शहरात तसेच विस्तारित भागातील सुयोगनगर, कर्मवीर नगर, भाग्योदय नगर, पेडगाव रस्ता येथे महिलांनी रस्त्यावर सडा रांगोळी काढून रथ मिरवणुकीचं स्वागत केलं. रथावर भाविकांनी नारळाची तोरणे तसेच रोख रक्कम अर्पण केली. कैलासवासी पोपटराव दत्तात्रय गाडवे, कैलासवासी जयश्री पोपटराव गाडवे यांच्या स्मरणार्थ किरण गाडवे, उमेश गाडवे, रवींद्र गाडवे यांच्या वतीनं भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. रथोत्सवानिमित्त ठिकठिकाणी मेवा, मिठाई, खेळण्यांची दुकाने थाटली होती. बाजार पटांगण परिसरात लहान मोठ्या आकारांचे पाळणे दाखल झाल्यानं शहराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दरम्यान रथोत्सवानिमित्त साप्ताहिक येराळा दर्शनच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या विशेष अंकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलंय.
शंभर रुपये श्रीचरणी अर्पण. शंभर रुपये श्रीचरणी अर्पण. पाच नारळ तोरण श्रीचरणी अर्पण. पाच नारळ तोरण श्रीचरणी अर्पण. पाच नारळ तोरण श्रीचरणी अर्पण. एकवीस रुपये श्रीचरणी अर्पण.
तुझ्या पोटी मी महोत्कट नावानं अवतार घेतोय. कश्यप ऋषींच्या पोटी आणि तिच्या अदितीच्या पोटी आजचा जो अवतार झालाय हा माघ मास, मा अघ, अघ म्हणजे पाप, पाप नष्ट करणारा महिना आहे. दासनवमी याच महिन्यात आहे, शिवरात्र याच महिन्यात आहे, गणेश चतुर्थी याच महिन्यात आहे आणि म्हणून महाराजांचा जन्मोत्सव गोंदवलेकर महाराजांचा याच महिन्यात आहे. असा हा महिना, अशी चतुर्थी आज त्या गणेशाने महोत्कट रूपानं त्या अदितीच्या उदरी जन्म घेतलाय. स्वर्गातले देव फुलं टाकण्याकरता जमले की राक्षसांचा नाश होईल, धर्माची स्थापना होईल. आपणही आता थोडा गजर करूया आणि गणेशांना पुष्पवृष्टी करूया. जय गजानन श्री गजानन जय जय गजानन मोरया, जय गजानन.
कृष्ण हरी. भगवान सिद्धिविनायक गणरायांचा जन्मोत्सव वडूजमध्ये गेले बेचाळीस वर्ष मोठ्या दिमाखात साजरे होतो. वडूज ग्रामस्थ मंडळी, सर्व सार्वजनिक मंडळं एकत्रित येऊन हा उत्सव नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल, सगळ्यांच्या विचारानं विनिमयानं हा मोठ्या दिमाखात हा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो. गेल्या बेचाळीस वर्षापासून हा चाललेला उत्सव या वडूज नगरीला मोठं यात्रेचं स्वरूप येतं. मागं मागं आम्ही हत्ती आणायचो, परंतु सरकारांची बंदी आल्यामुळं हत्ती नसताना सुद्धा मोठ्या दिमाखात हा यात्रा उत्सव आम्ही प्रतिवर्षी साजरा करतो. येणाऱ्या काळात सुवर्ण महोत्सव आहे, अमृत महोत्सव आहे. आम्ही महाराष्ट्रभर सिद्धिविनायकाच्या कृपेनं हा कार्यक्रम नेणार आहे. अन्नदान महाप्रसाद मोठ्या प्रमाणात हजारो भाविक या पंचक्रोशीतून येथून येतात आणि प्रसाद हा महाप्रसाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.